हॅलो हाय, मी पूजा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आज आता आपण घेणार घेऊन आलेला आहोत नवीन एक व्हिडिओ. तर तुम्ही माझे डेली ब्लॉग बघत नसाल तर नक्की बघा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणार करा आणि बेल आयकनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर कशा आहात सर्व ताई? मजेत ना? सर्वांच्या घरी बाप्पा आलेले आहेत, त्यासाठी आपण नवनवीन रेसिपी रेसिपी करत आहोत तयार. काही ना काही बाप्पासाठी न्यू कसं ट्राय म्हणजे करता येईल असा आपला प्रयत्न असते. तर त्यासाठी आज मी बीटरूटचे मोदक करणार आहे किंवा लाडू करणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर हे अर्धा किलो बीटरूट घेतलेले आहे मी, बघू शकता. सॉरी, चार पाच बीटरूट आहे, बघू शकता, असे मागून कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण याची साल काढून घेऊया आणि दाखवते मी तुम्हाला पुढे. पूर्ण साल काढून घ्यायची आणि दाखवते मी तुम्हाला. धुवून घ्यायच्या आधी साल काढल्यानं काय होणार आहे, जे लाडू आपण करणार ना ते असे कचकच लागणार नाही. जेव्हा दाताखाली येणार ना तर म्हणतो ना आपण असे कचर कचर लागतात, तशी टेस्ट येणार नाही, कचकच लागणार नाही. कारण काय आहे, आपण किती वॉश केलं ना तर याची साल थोडी जाड असते आणि थोडी माती वगैरे राहू शकते किंवा बीटरूट हे सगळ्यांना माहिती आहे जमिनीच्या अंदर असतात, तर त्याच्यात काही ना काही खडे वडे टोचलेले असतात आतमध्ये, त्याच्यामुळे त्यासाठी आपण अशी साल काढून घ्यायची छान. हे बघू शकता. तर आता मी सगळी साल काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर बघू शकता अशी साल पूर्ण काढून घेतलेली आहे बीटरूटची. तर परत एकदा सांगेन, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. कारण काय आहे, तसं काही आपले मुलं बीटरूट वगैरे खात नाहीत आणि घरात पण फार असं कंटाळा येतो, मिस्टरांना पण, सगळ्यांच्या मिस्टरांना कंटाळा येतो बीटरूट खाण्याचा. तर बघा असं खिसणीनं, बारीक खिसणीनं असं खिसून घ्यायचं आहे. ही बारीक घेतलेली आहे मी खिसणी, बघू शकता. तर अशा खिसणीनं आपल्याला हे असं, हे बघा किती बारीक असं होत आहे, असं बारीक आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर आता मी पूर्ण हे बीटरूट खिसून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघू शकता असं खिसून घेतलेलं आहे मी हे बीटरूट. बारीक खिसणीने खिसायचं म्हणजे काय होणार, छान असे लाडू होणार. आणि हे बघा मी हे जे वाटी आहे ना, या वाटीनं मोजून घेतलेलं आहे, तीन वाटी खीस आहे. आणि तसं पण सगळ्यांना माहिती आहे बीटरूट थोडंसं कसं स्वीट असते नॉर्मल. तर तीन वाटी हे बीटरूट आहे, तर मी दोन वाटी साखर घेतलेलं आहे. हे बघू शकता असे दोन वाटी साखर घेतलेले आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ते जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स घ्या, असं काही नाही की हेच ड्रायफ्रूट घ्यायचे किंवा तेच घ्यायचे. तर बघू शकता मी इथं पिस्ता घेतलेला आहे, बदाम घेतलेले आहेत, आणि काजू घेतलेले आहेत. जास्त नाही घ्यायचे आपल्याला, दहा बारा दहा बारा घ्यायचे. आणि हे बारीक कट करून घ्यायचे कात्रीने. आणि पंपकिन सीड आणि सॉरी वॉटरमेलन सीड आणि पंपकिन सीड एक एक चम्मच घेतलेला आहे. वॉटरमेलन सीड जरा जास्त घेतलेले आहे आणि पंपकिन सीड थोडेसेच घेतलेले आहे. आणि आणखी एक सांगेल, तुम्ही पंप वॉटरमेलन सीड नक्की वापरा, पंपकिन सीड नाही वापरले तरी चालेल. तर बघू शकता असं एक वाटी तूप घेतलेलं आहे, एक वाटी पण कमी आहे, एवढं पण नाही लागणार आहे, पण घेतलं मी. आणि मिल्क पावडर, मिल्क पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याच्याऐवजी खवा पण वापरू शकता. तर मी खवा नव्हता माझ्याकडे, तर मी म्हटलं आता कुठं बाहेर जायचं आणि खवा आणायचा, पण त्याला पण किसून घ्यावं लागते खवायला, चांगलं असं रगडून रगडून घ्यावं लागतो. म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे आता इन्स्टंट काहीतरी करा जुगाड, तर मग मी अशी मिल्क पावडर घेतलेली आहे. ते चला आपल्या रेसिपीला ट्राय करू. आणखी एक सांगेल, जेव्हा बीटरूटचे लाडू करतो ना, अशी खोलगट कढई, खोलगट नाही अशी पात पसरती अशी अशी कढई घ्यायची, त्यांना काय होणार लगेच आपले बीटरूट हे होणार. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला.
What is the light? Where are the two
तर आधी सर्वात आधी आपण बीटरूट हे आहे ना तूप टाकून याच्यात छान असं हे करून घेऊया, फ्राय करून घेऊया.
What does the color food offer? What does the colors food offer? Colors. C O U L
तीन चम्मच साधारण तूप घेतलेलं आहे मी, बघू शकता.
R
आणि तूप छान कळकळलं की आपण बीटरूट टाकूया.
S
तूप आधी गरम होऊ द्यायचं छान आणि नंतर आपण बीटरूट टाकूया. आवाज नका करू शो you. छान असं कळकळलं तूप बघा गरम झाले. आता आपण त्याच्यात हे बीटरूट टाकूया. असं बघा सगळं बीटरूट घेतलेलं आहे मी.
E A R T E A N T
आणखी एक सांगणार, जेव्हा आपण बीटरूटचे लाडू किंवा मोदक काही पण बनवतो ना, तेव्हा बीटरूटचा ज्यूस आपल्याला असं निचोडून नाही घ्यायचं आहे, त्यातलं सगळं पाणी किंवा रस काढून नाही घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यासोबत वापरायचं आहे. त्याचं पाणी आहे ना आपल्याला हे करून घ्यायचं भाजून, कारण काय पाणी जर तुम्ही रस जर काढून घेतला त्यातला बीटरूटमधला तर लाडू काही टेस्टी होणार नाहीत. त्याच्यामुळे काय आहे, तुम्ही बीटरूटमधला रस काढून नका घेऊ.
थोडा वेळ लागते याला व्हायला. तर चला मी हे भाजून घेते छान, कारण काय पूर्ण व्हिडिओ दाखवला ना तुम्हाला तर व्हिडिओ खूप लांब मोठा होतो, त्याच्यामुळे काय आहे मी भाजून घेते आणि तुम्हाला दाखवते किती छान. असं नॉर्मल नॉर्मल भाजत राहायचं, त्याला असं पलटत पलटत असं चम्मच देत भाजत राहायचं. मी दरवेळेसच करते, दरवेळेस म्हणजे बाप्पा आले तेव्हाच नाही, तसे पण मी मदत करते, कारण काय मुलं काही तसे बीटरूट खात नाहीत. तर तुम्हाला मुलांची चुळबुळ ऐकू येतच अशी, मुलं आहेत ना गप्प बस म्हटलं की गप्प बसणार नाही, त्यांची बडबड चालूच राहते. तर बघू शकता आता तुम्ही बघितलं होतं ना कढई भरून होतं एवढं पूर्ण असं, ते जसं जसं आपण याला भाजत जाणार ना तसं तसं हे कमी होणार. तर हे भाजून घेते आणि तोपर्यंत काय करायचं, कात्रीनं किंवा चाकूने, तर मी कात्री वापरते. हे बघा असे कात्रीने आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ना त्याचे कट करून घ्यायचे. हे बघा असे सगळ्यांनाच माहिती आहे. तर मी हे कट करून घेते आणि हे पण भाजून घेते, तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी नंतर. तर बघू शकता आधी एवढं भरलेली होती कढई पूर्ण, म्हणजे कढईत बसत पण नव्हतं. तर आता बघा किती कमी झालेलं आहे. असं छान भाजत घ्यायचं आणि गॅस काही बारीक करायची गरज नाही आहे, मीडियम गॅसवर केलं तरी चालेल. हे काही लागत नाही आपल्या कढईला, खालून जळत नाही. असं चम्मच देत राहिलं ना, बघू शकता ते बघा दिसते ना कॅमेऱ्यात काय माहिती, हे बघा कढईला बिलकुल लागत नाही. आणि जोपर्यंत याची क्वांटिटी अर्धी होत नाही, म्हणजे जेवढं प्रमाण आपण घेतलं होतं ना बीटरूट तेवढं असं अर्ध होत नाही ना पूर्ण भाजून, तोपर्यंत हे भाजायचं. म्हणजे कसं झालेलं ओळखायचं म्हणून मी सांगत आहे. तर आता बघा आपण तीन वाट्या घेतलेलं होतं, साडेतीन वाट्या समजा थोडक्यात पावणे चार वाटीच खीस होता. तर हा जोपर्यंत दोन वाटी एवढा खीस होत नाही ना छान असा, तोपर्यंत छान असं तुपात भाजायचं याला. बघा असं जर प्रेस करत करत दाबायचं, असं दाबत दाबत छान असं भाजून घ्यायचं याला. आणखी एक सांगेल, याच्यात खोबर खीस वापरलं तरी चालेल, पण मी खोबरं सहसा करून वापरत नाही, कारण काय आहे मुलांना लगेच वास येते मग ते खात नाहीत. त्याच्यामुळे मी खोबरं सहसा करून कुठली माझी स्वीट म्हणजे गोड पदार्थ असं मी त्याच्यात काही खोबर खीस वापरत नाही किंवा खोबरं वापरत नाही, कारण काय आहे पावसाळ्याचं लगेच बुरशी लागते खोबऱ्यांना, खोबऱ्याला, आणि जास्त दिवस कुठलाच पदार्थ टिकत नाही. त्याच्यामुळे काय करते मी सहसा करून खोबरं हे स्किप करते गोड पदार्थामध्ये. आणि जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना खरंच मी मनापासून सॉरी म्हणेल, कारण काय शनिवारी आहे ना पूर्ण दिवस आमची लाईटच नव्हती, त्याच्यामुळे कुठलाच व्हिडिओ असा शूट करता आला नाही आणि टाकता पण नाही आला. आणि जे व्हिडिओ होते आधीचे कॅमेऱ्यात शूट केलेले, चार्जिंग नसल्यामुळे ते पण पोस्ट करता नाही आले. तर खरंच मनापासून सॉरी, ज्या ताई माझे व्हिडिओ आवडीने बघतात त्यांना खरंच मनापासून सॉरी म्हणेल. तर बघू शकता असं छान असे भाजून घ्यायचे.
आणि तुम्हाला माझा डेली ब्लॉग कसा वाटते ते पण सांगा, कमेंट करून नक्की सांगा.
चलो अभी मैं करता हूँ। ओके चलो, और जो मैंने
आता आपण थोडंसं एक चम्मच तूप टाकू याच्यावरती, अजून छान होणार.
वादा किया था। तो क्या करता है वो क्या चीज़ था? और आगे बोला
बघा किती मिश्रण कमी झालेलं आहे. तर चला हे पूर्ण असं भाजून घेते आणि तुम्हाला दाखवते लास्टला किती कसं झालेलं आहे. तर
मम्मा बाजला तो बाजला उसको क्या ई
तर बघू शकता असं छान झालेलं आहे आपलं. तर आपण काय करू, साखरेऐवजी तुम्ही पिठी साखर वापरली तरी चालेल. तर आता साखर टाकू, थोडी थोडी टाकायची, आधी एक वाटी टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं.
करता है ई स्टार ई स्टार ये भी के लिए दे, मतलब मुझे स्टैंड टू लेना इसे करता है के लिए दे। और फिर टू मतलब
जोपर्यंत छान साखर आपली विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं.
और फिर टू मतलब टू मतलब
हे बघा आता याला थोडं पाणी सुटेल, कलर चेंज झालेला आहे खूप छान असा. आता जोपर्यंत हे पाणी विरघळत नाही तोपर्यंत आपण याला असं छान असं शिजवून घ्यायचं. याची वडी पण करू शकता तुम्ही, लाडू पण करू शकता, मोदक पण करू शकता.
टू वाला गाना
जर तुम्ही पिठी साखर वापरणार असाल तर काय करायचं, पिठी साखर हे भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर पिठी साखर वापरायची आणि मग जा लाडू जोडायचे. मी साखर टाकलेली आहे त्याच्यामुळे काय झालंय, थोडं पाणी आलेलं आहे. तर छान याला साखर टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही. बघा किती छान.
सीधा नीचे
आता हे पाणी छान आपण हे करून घेऊ, आटवून घेऊया. तर दाखवते तुम्हाला मी. तर बघू शकता किती मोठं मिश्रण होतं, कढई भरून होतं. आता बघा केवढंसं झालंय. तर बघा साखरेचं पण पूर्ण पाणी सुटलेलं आहे, तरीफार थोडंसं मॉइश्चरायझर म्हणजे थोडं पाणी आहे साईडला त्याच्यात आहे. तर असं छान असं प्रेस करत पूर्ण साखरेचा पाक असा आटून घ्यायचा आपल्याला. म्हणजे साखरे साखर जे आपण ॲड केलेली आहे ना ती, तर असं छान असं बघा बघा केवढंसं गोळा झालेला आहे, किती मोठंसं होतं बीटरूट आधी आपलं. तर छान असं हे करून घ्यायचं याला.
साखरेचा पाक जोपर्यंत असं विरघळत नाही बघा, कढई असं सोडायला लागले हे बघा. तर मिश्रण छान असं आपलं रेडी झालेलं आहे. तरी अजून दोन एक मिनिटं लागतील याला. तर बघू शकता हे छान असं झालेलं आहे. आता आपण एका मोठ्या ताटात काढून घेऊया. सॉरी, हे बघा, कारण हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, म्हणून मोठ्या ताटात काढून घेतलंय.
कार्ड मारूंगा मैं अपने कार्ड मारूंगा यार।
तर आता हे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. तुम्ही कढई ठेवली तरी चालेल, माझ्याकडे असं हे तडक्यासाठी आहे तर हे ठेवलेलं आहे मी.
अरे ना ना ना
आणि एक चम्मचच तूप टाकायचं, जास्त नको. आणि छान तूप कडकडलं की त्याच्यात आपण आपले ड्रायफ्रूट्स आहेत ना भाजून घेऊया. तर सर्वात आधी मी बदाम भाजून घेते,
चला
त्याच्यात काजू टाकूया. पिस्ते तर आपले रोस्टेड आहेत माझे पिस्ते, त्याच्यामुळे टाकणार नाही. आणि सीड्स पण टाकून घेऊया, पंपकिन सीड आणि वॉटरमेलन सीड. थोडंसं तूप टाकते, कमी झालंय. तर छान असे भाजून फ्राय करून झाले, भाजलेत. तर आता आपण हे याच्यात ॲड करूया. पिस्ते पण टाकून देते मी वरून आणि छान आता मिक्स करून घेऊया. बघा किती असं भारी दिसायला झालंय.
आणि खायला पण एवढंच जेवढं दिसायला सुंदर दिसत आहे ना, खायला पण एवढंच टेस्टी होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे थोडं थंड करून घ्यायचं आहे, नंतरच लाडू करायचे आहेत. एवढे गरम गरम याचे आपण लाडू करणार नाही आहे. तर आता बाप्पा यायला आहेत तर लाडू करा किंवा मोदक करा. तर मी आता बघते काय करायचं आहे. तर एक मोदक करून बघेल, जमला तर मग, नाही तर मग मो लाडू करेल आपले. जमतेच असं काही नाही. मोदक केले तर लाव मुलं पण खूप आवडीनं खातील, हे मोदक आहेत म्हणून. तर चला हे गार होऊ देऊया आणि गार झाल्यानंतरच आपल्याला याच्यात मिल्क पावडर ॲड करायची आहे. गरम असताना ॲड करायचं नाही आहे, कारण काय त्याला पाणी सुटेल परत, मग लाडू जमणार नाही. त्याच्यामुळे काय आहे, मी असं खोलगट हे घेतलेलं आहे त्या ठेवण्यासाठी, कारण काय याला असं पसरून ठेवूया छान असं, म्हणजे काय होणार, पटकन गार होणार. आणि रेसिपी मी तुम्हाला पूर्ण दाखवलेली आहे, कुठली स्किप न करता दाखवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही बनवणार ना तेव्हा तुम्हाला इझी जाईल. तर बघा, कोणाला आपण जर तुम्ही खासाल ना तर तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की तुम्ही बीटरूटचे लाडू खात आहात की काय. तर एवढे टेस्ट भारी येते. छान असं हे करून घेतलेलं आहे पसरून. तर याला इथं थंड होऊ दे, दहा पंधरा मिनटं लागतील याला थंड व्हायला, आणि लगेच मग आपण आपले लाडू तयार करूया. तर थंड झालं ना तर तुम्हाला दाखवते मी, चला. तर बघू शकता असं छान गार झालेलं आहे. तर आता आपण याच्यात हे मिल्क पावडर टाकू.
हो झालं.
मिल्क पावडर टाकल्यानं काय होणार, छान अशी टेस्ट येणार त्याला.
एक अरे रुक, एक to एक to एक to एक to एक to एक ब्लू.
छान अशी मिक्स करून घ्यायची. हलकं हलकं स्प्रेस करायचं, जास्त नाही करायचं, नॉर्मल नॉर्मल चम्मचने केलं तरी चालेल.
अभी मैं दो ये दो बड़े थे.
खवा टाकला ना तर याच मोमेंटला तुम्ही खवा टाकायचा आणि थोडासा कसा हाताने रगडून घ्यायचं, त्याला सॉफ्ट करायचं, नंतर टाकायचा. बघा असं छान झालेलं आहे. तर तुम्ही हँडवॉश करते आणि दाखवते तुम्हाला मोदक.
तर बघू शकता असे छान छोटे छोटे लाडू ओढायचे, इझी आहेत, एवढं काही हार्ड नाही लागत. अरे मी मोदक केलेले आहे. याला काय करायचं, थोडंसं चिकट वाटते ना आपल्याला, तर थोडा वेळ आपण हे काय करणार, जेव्हा आपण लाडू जोडून झाले ना तर छान असं फ्रीजमध्ये ठेवायचं अर्ध्या तासासाठी.
चलो करना.
काय होणार त्याने छान असं नरम लाडू आपले थिक होणार.
ऐसे लाइट करके ना, हाँ ऐसे.
तुम्हाला जेवढ्या शेपमध्ये हवे असतील थोडं हाताला तूप घेत राहायचं, त्यांना काय होणार हाताला चिपकणार नाही.
हाँ? बस और पीछे.
हे बघा. तर चला पटापट आपण लाडू जोडून घेऊया. व्हिडिओ थोडा लंबा होईल, नक्की लांब मोठा होईल, तर नक्की स्किप न करता बघा. पूर्ण रेसिपी सांगितलेली आहे.
पप्पा.
लाडू ओढते आणि तुम्हाला भेटते. तर बघू शकता किती छान असे आपले बीटरूटचे लाडू झालेले आहेत. तर बघा किती छान असे बीटरूटचे लाडू झालेले आहेत. तर तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा ही रेसिपी, खायला पण खूप टेस्टी लागतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ.